मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर परिसरामध्ये गेल्या 3 दिवसापासून ऐन गणेशोत्सवामध्ये धोधो पाऊस पडत आहे. या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. आज गणेशोत्सवाचा विसर्जन कार्यक्रम आहे. आज गणरायाला निरोप देण्यासाठी घरगुती गणपती आणि सार्वजनिक मंडळे यांची लगबग सुरू आहे. मात्र या पावसामुळे सर्व जनजीवन विस्कळीत झाले आहे. धोधो पावसामुळे कार्यकर्त्यांच्या आणि गणेश भक्तांच्या उत्साहावर पाणी पडले आहे. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.